CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, जनता दल प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे. महायुतीच्या प्रचारार्थ जनता दल सेक्युलर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे यांनी मराठवाडा विभागाचा 3 दिवसाचा प्रचार दौरा केला. या प्रचार दौऱ्यामध्ये जालना, बीड, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड या ठिकाणी जनता दल सेक्युलर पक्षाचे पदाधिकारी तसेच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेत बैठका, मेळावे, पत्रकार परिषदा तसेच सभा घेऊन महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केले. यावेळी नाथाभाऊ शेवाळे यांनी बोलताना सांगितले, या 3 दिवसांच्या दौऱ्यामध्ये जालना, हिंगोली, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी या जिल्ह्यातील नेते, जनता दल सेक्युलर पदाधिकारी, महायुतीचे नेते तसेच मित्र पक्षातील नेते यांच्या भेटी घेतल्या. महायुतीच्या सरकारने यांनी महाराष्ट्रातील महिलांना लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफी तसेच शिक्षित तरुणांना रोजगार अशा मोठ्या प्रमाणात योजना राबवल्याने जनतेमध्ये या सरकारबद्दलची सहानुभूती असल्याची नाथाभाऊ शेवाळे यांनी बोलताना सांगितले. या दौऱ्यादरम्यान त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे प्रधान महासचिव अजमल खान, ॲडव्होकेट बापूसाहेब देशमुख, परभणी जिल्हाध्यक्ष भगवान साळवी, हिंगोली जिल्हा अध्यक्ष पांडुरंग देसाई, नांदेड येथे प्रदेश सरचिटणीस किरण चिद्रावार, माधव पटणे, ज्येष्ठ नेते माजी आमदार गंगाधर पटणे, मुखेड लोहा कंधार मेहबूब पठाण, बीड जिल्हाध्यक्ष खतीब अक्षय मुंदडा, केज मतदारसंघ या पदाधिकारी व महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या भेटी घेतल्या व येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार येणार असून महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावे असं आवाहन नाथाभाऊ शेवाळे यांनी दौऱ्यादरम्यान केले. CT India News साठी प्रतिनिधी एकनाथ थोरात, शिरूर.